उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये Ajit Pawar हे करमाळ्याचे I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोनवरून बोलताना दिसून आले. यावेळी पवार हे कृष्णा यांना खडे बोल सुनावताना दिसले. आता यावरून राज्यात मोठी चर्चा सुरू आहे. याविषयी सोलापूरचे पालकमंत्री Jaykumar Gore यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा गोरे काय म्हणाले बघा.
नाही, मुळात मुळात अ, तो जो फोन झालेला होता तो गैरसमज अधिकाऱ्यां अ, त्या कृष्णा म्हणून अधिकारी होत्या, त्या नव्या अधिकारी होत्या आणि त्यामुळं त्यांना कन्फर्म नव्हतं की हा फोन कुणाचा आहे, म्हणून त्यानिमित्तानं त्यांनी अ, अ, स्वतःच्या मोबाईलवर किंवा मी मला नंबर द्या, मी कॉल करते अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. आणि मला वाटतं दादा अ, हे अ, प्रशासनाला महत्त्व देणारे, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कायम किमतीनं वागवणारे दादांचा स्वभाव आहे. त्यामुळे अशी जरी घटना अ, जी झालेली आहे ती मला वाटतं अ, आता आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. पण मुख्य जो उद्देश होता त्यातनं तो काही अधिकाऱ्याचा अवमान करणं का अधिकाऱ्याला त्रास देणं असा नव्हता. पण गैरसमजूत अ, जी झाली, शेवटी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना मी अ, मुख्य उपमुख्यमंत्री बोलताय आणि तेव्हा एखाद्या अधिकाऱ्यानं अ, जेव्हा त्यांना ओळखलंच नाही किंबहुना चर्चा झाल्यानंतर झालं नाही, म्हणून गैरसमजातून झालेला तो प्रकार आहे, त्याला एवढं हे करण्याची आवश्यकता नाही. आणि दादांनी त्या संदर्भात अ, ट्विट केलेलं आहे आणि दादांनी आपली भूमिका मांडलेली आहे.